नुकतेच तुम्हाला नगर परिषदमध्ये इलेक्शनमध्ये नगरसेवक म्हणून भाजपाची उमेदवारी मिळालेली आहे. तुम्ही भाजपाच का बरं?
नमस्कार. या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, तसेच आपल्या उमरेड नगरीतील माजी आमदार राजूभाऊ पारवे, सुधीरभाऊ पारवे, तसेच जिल्हाध्यक्ष आनंदरावजी राऊत यांचे जे नेतृत्वात काम, यांचे जे काम करण्याची शैली आहे, त्या सगळ्यांना बघून मला कुठेतरी वाटते की माझ्या प्रभागातील समस्या आणि आमच्या उमरेड शहरातील विकासाबाबत नक्कीच भारतीय जनता पार्टी हे उत्तम आहे. कारण
प्रभागामध्ये सध्या तुम्ही प्रचाराच्या दौऱ्यामध्ये फिरून राहिले, तर तुम्हाला प्रभागामध्ये काय चित्र दिसून राहिलं तुमच्याबद्दल?
जवळपास 40 वर्षांपासून हा प्रभागाचा विकास काम जिथे आहे तिथेच थांबला आहे. कारण प्रभागातील काही ठराविक चेहरे ठरलेच आहे, जे हर इलेक्शनमध्ये उभे होतात. असं समजा की इलेक्शन त्यांचा एक धंदाच असल्यासारखा आहे. मागील काही रेझिमपासून ते उमेदवारी मागत आहे, उमेदवारी पडत आहे. प्रभागातून जेवढून मी ज्याही उमेदवाराला प्रभागातला नेतृत्व करायचं ते त्यांनी छोटं मोठं एक सेवा कार्य करावं असं कुठेतरी आम्हाला वाटते. पण आमचे काही विरोधी मंडळी आहे जे फक्त इलेक्शन आले की उभं व्हायचे, तिकिटा उमेदवाऱ्या मागायच्या, इकडून नाही तर इकडून नाही तर अपक्ष उमेदवार मागायचा. पण प्रभागातली जी समस्या आहे याच्यावर कोणाचे लक्ष नाही. कारण मी स्वतः प्रभाग फिरत असल्यामुळे, जुनी वस्ती असल्यामुळे प्रभागातील छोटे रस्ते आहे आणि नाल्या पूर्ण चोकअप किंवा त्याचे ते चेंबर वेळोवेळी साफ होत नाही आहे. आमच्या प्रभागातले सगळ्यात मोठा विषय पाण्याचा विषय आहे की त्याची जुनी पाईपलाईन असल्यामुळे आणि पाण्याची पाईपलाईन खराब झाल्यामुळे नळाची धार एकदम लहान स्वरूपात येते. त्याची भरपूर नागरिकांनी समस्या म्हणजे त्या समस्याबद्दल सांगितलं. तसेच विद्युत पोल पूर्ण सडले आहेत, म्हणजे त्यांची पोलची अवस्था अशी आहे की आज ते पोल काही दिवसासाठी राहील, पूर्ण पोल असे वाकले आहे, तारांच्या खूप कचरा झाला आहे. या सगळ्या आणि प्रत्येक एरिया छोट्या छोट्या भागात असं कचरा, स्वच्छता ही काही नाही. निवडणुकीला उभं राहणं म्हणजे विकास कार्य नाही.
सध्या असं बोललं जाते की श्रीमंत गरीब असा भेदभाव झालेला आहे, त्यामुळे तिकीट देण्यात आले. हा भ्रम तुम्ही कसा काढाल लोकांना?
श्रीमंत गरिबाच्या हा माझ्यासाठी काही मोठा विषय नाही, कारण आमच्या वडिलांनी सुधाकरराव खानोरकर, विकासराव खानोरकर यांनी जे गरिबी एकदम जवळून बघितली आहे. आम्ही गरीब, आमच्या वडिलांनी गरिबांमधूनच एवढं विश्व निर्माण केलं आहे. त्यासाठी आम्हाला नेहमी त्यांना सांगत असतात की गरिबी काय आहे, त्या संस्कारात आम्ही वाढलो आहोत. विरोधकांकडे कोणताही मुद्दा नसून ते कोणत्याही विकासाचा अजेंडा नसून ते माझ्या पर्सनल वैयक्तिकरित्या बोलतात की हे लोक श्रीमंत आहे, तुम्ही तुमच्यापर्यंत येणार का, तुमच्या दुकानापर्यंत येणार का? माझा जन्म या प्रभागात झाला आहे. माझ्या प्रभागातील एक एक लोकांसोबत संपर्क आहे. नावाने मला लोक ओळखतात. प्रभागातून एक एक कानाकोपरा माहीत आहे, कारण मी शाळेत पण त्याच रस्त्यानं जायचो. मी कधी जेवण करून कधी फिरायचं असलं तर मी त्याच प्रभागातून फिरतो, कारण माझ्या एरियात तो असल्यामुळे कधी ना कधी मी तिथे असतो. याचा अर्थ असा नाही की विरोधकांच्या मनात तर एकच आहे की बस त्यांनी हाच एक मुद्दा केला आहे की गरीब आणि श्रीमंत, पण असं काही नाही. 24x7 मी उपलब्ध आहो. नगरसेवकाला तुमच्यापर्यंत येण्याची गरज नाही आहे, नगरसेवक तुमच्यापर्यंत येईल.